नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. Dhule येथील सिंधुरत्नोत्सव मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हे महानाट्य सादर. पाठपुराव्यातून 276 कोटीतून राष्ट्रीय महामार्गाचे काम, खासदार डॉक्टर सुभाष भामरे. साक्री तालुक्यातील हट्टी खुर्द येथील माध्यमिक विद्यालयात 16वे स्काउट गाईड शिबिर संपन्न. धुळ्यात गरीब गरजू महिलांचा सन्मान. धुळ्यात क्रीडा महोत्सवाची उत्साहात सांगता. Dhule औद्योगिक वसाहतीत विभागीय प्रशासकीय कामाचा शुभारंभ. Kisanrao Sonoji Karankal new city high school Dhule येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील SVC Mahatmaji English स्कूलचा सिंधू रत्नोत्सव कार्यक्रम काल मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अयोध्या येथील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम हे महानाट्य सादर करण्यात आलं होतं. या महानाट्यात शाळेच्या एकूण 500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. आयोजित सिंधू रत्नोत्सवात केसरी के लाल ते लंका दहन असा रामायणाचा संपूर्ण सार उलगडून दाखविणाऱ्या 500 विद्यार्थी कलावंतांच्या कलाविष्काराने विद्यावर्धिनी कॉलेजच्या मैदानावर शेकडो पालक आणि शिक्षकांना मंत्रमुग्ध केले होते. सुमारे 3 तास सुरू असलेल्या रामायणातील विविध प्रसंगांचा सजीव देखावा महानाट्याच्या माध्यमातून सादरीकरण करण्यात आला. या सिंधुरत्नोत्सवाचे उद्घाटन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आले होते. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, महाराष्ट्र सिंधी साहित्य अकादमीचे सदस्य सुरेश कुंदवाणी, संस्थेचे अध्यक्ष तनुकुमार दुसेजा, जेठानंद हसवाणी, जमनू लखवाणी, राधेश्याम हसवाणी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण 22 तारखेची अतिशय उत्सुकतेने वाट पाहतो आहे. प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराचं भव्य उद्घाटन होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज स्कूल मॅनेजमेंटने रामायणची थीम ठेवलेली आहे आणि हा कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत होतोय ते माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदम बांडे, या स्कूलचे चेअरमन परफॉर्मन्स बघायला आलेले आहेत, त्यांचं कौतुक करायला आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही काही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. पण या निमित्ताने जो परफॉर्मन्स या मुलांनी केलेला आहे, वंडरफुल परफॉर्मन्स, आणि त्याच्यासाठी आपण क्लॅप क्लॅप करायलाच पाहिजे टाळ्यांच्या गजरात त्यांचं. मी स्कूल मॅनेजमेंटचं अभिनंदन करतो, टीचरचं अभिनंदन करतो आणि ज्या डायरेक्टरांनी हा प्ले बसवला त्यांचंही अभिनंदन करतो, कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्या मुलांचं करिअर डेव्हलप होताना बघायची आपली इच्छा असते आणि अॅन्युअल डेच्या दिवशी सगळे पॅरेंट्स आलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, तुमच्या मुलांना शुभेच्छा आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल स्कूल मॅनेजमेंट आणि टीचरचं आभार. Thank you.
Dhule विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुभाष भामरे साहेब या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आवर्जून उपस्थित राहिलेले नगरसेवक गुलशनजी उदासी, दुसरे नगरसेवक संजयजी जाधव, Dhule व्यापारी संघाचे अध्यक्ष नितीनजी बंग, या संस्थेचे प्रमुख सुरेश सुंदानी, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय चांगला कार्यक्रम इथं सिंधू रत्न स्कूलतर्फे आयोजित केलेला आहे आणि मला अतिशय आनंद होतोय की हे जे झाड मी लावलं होतं त्याची पहिली परवानगी डॉक्टर बाबा मी मिळवून दिली आणि या रोपट्याचं इतक्या मोठ्या वृक्षामध्ये सुरेश कुंदानी आणि त्यांच्या सहकार्यांनी परिवर्तन केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमाला मोहन सिंगजी तनवानी आणि सर्व इतर ज्येष्ठ मंडळी हजर राहिले, त्यांचंही मी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत नव्हते तर त्यांच्याकडे बसून आग्रही मागणीतून जिल्ह्यातील 2 राज्य महामार्गांचे राष्ट्रीय महामार्गांमध्ये रूपांतर केले. त्याचे फलित म्हणजे आज एकूण 276 कोटी रुपये निधीतील दोंडाईचा ते मालेगाव या राष्ट्रीय महामार्गातील कुसुंबा ते दोंडाईचा या सुमारे 76 कोटींच्या निधीतील दुसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन होत आहे, असे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी बोलून दाखवले. खासदार डॉक्टर भामरे यांच्या हस्ते लामकानी तालुका Dhule येथे कुसुंबा ते दोंडाईचा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160चे भूमिपूजन झाले. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे, भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष नारायण पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश सहसंयोजक उत्कर्ष पाटील, किसान आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष बापू खलाणे, तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, राम बदाणे, आशुतोष पाटील, पंचायत समिती सदस्य तुषार महाले, रितेश परदेशी, तारासिंग भील, शंकरराव खलाणे, रावसाहेब गिरासे, हरीश शेलार, शरद पाटील, विकास सोसायटीचे अध्यक्ष बिपिन पाकळे, माजी सरपंच शिवराम तेले, माजी पंचायत समिती सदस्य BC Mahale, सामाजिक कार्यकर्ते BC Chaudhari यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. साक्री तालुक्यातील हट्टी खुर्द येथील साईनाथ विद्याप्रसारक संस्था संचलित माध्यमिक विद्यालयात 16वे स्काउट गाईड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात विविध पाककला प्रदर्शनाचेही आयोजन करण्यात आले होते. या स्काउट गाईडचे उद्घाटन शाळेचे वरिष्ठ शिपाई भगवान आबा यांनी केले व स्काउट गाईडमध्ये तंबू निरीक्षण, पाककला निरीक्षण संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब किरण पाटील सर, शाळेचे मुख्याध्यापक VP Patil sir, तसेच गर्दे सर, प्रशांत भाऊ साहेब, डॉक्टर भैया कुरेशी यांनी केले व स्काउट गाईड शिक्षक SB Borse sir, Shri AB Khandekar sir, Shri SN Patil sir यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन दिले व समारोप कार्यक्रमाचे अध्यक्ष खांडेकर सर होते.
हां, तुमचं संघाचं नाव काय आहे?
मयूर संघ.
मयूर संघ. कितवीचा संघ आहे?
दहावी, इयत्ता दहावी.
हां, मग हा संघ म्हणजे स्काउट गाईड कॅम्प घेण्याचा पुढचा तुझा उद्देश, त्या याच्यातून काय अनुभव आले तुला?
आपले शेतकरी बांधव किंवा आपले जे वीर जवान असतात ते सीमावर कसे संरक्षण करतात, एवढे हाल कष्ट घेऊन आपले कसं संरक्षण करतात, एवढ्या जंगलात ते एवढ्या म्हणजे घनदाट परिसरामध्ये ते एवढं तंबू गाडून ते आपले संरक्षण करतात तसा आम्हाला अनुभव आला. ते रोज रोज करतात, आम्ही एका दिवसाचा अनुभव घेतला तर आम्हाला त्यांचं महत्त्व कळालं. ते कसे हाल प्रतिष्ठा करत असतील त्यांचं आम्हाला खूप चांगल्या प्रकारे महत्त्व मिळालं.
याच्यात काही टाकाऊ वस्तूंचा उपयोग केला आहे का तुम्ही?
हो, टाकाऊ वस्तूंचा उपयोग केला, कारण हे जे काड्या असतात आपण शेतात जाऊन पेटवून देतात, त्यांनी आम्हाला म्हणजे त्या काड्यांच्या
त्यांच्यापासून.
मदतीने आम्ही आमच्या तंबूला सजावट केली.
मग जंगलात असं कोणत्या वस्तू वापरणार तुम्ही की ज्याच्यातनं पर्यावरण रक्षण पण होईल आणि आपल्यासाठी तंबू सजावट असेल किंवा आपल्याला लागणाऱ्या वस्तू असतील यांचा आपण कसा उपयोग करून घेणार?
जसं की लाकडे जे म्हणजे पडलेले असतात, खाली पडलेले, आणि जे पानं असतात ते गळून पडलेले असतात, त्यांचे आपण माळा पण ओढून आपल्या तंबूला सजावट करू शकतो.
हां, वाळलेले. मग हे केल्याने काय फायदा होतो बरं? आपलं काय वाचतं?
हे केल्याने आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, परत आपल्याला पण आपल्या ज्या वस्तू लागणार आहे त्या आपल्याला उपलब्ध होऊन जाते.
हां. मग हे करत असताना कोणतं मूल्य शिक्षण शिकला तुम्ही? जे आपण हा,
राष्ट्रीय एकता,
राष्ट्रीय
अजून
राष्ट्रीय एकात्मता,
एकात्मता,
अजून
परत
एक करत असताना तुम्हाला काय करावं लागलं?
श्रम,
आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली.
हा, म्हणजे मग काय? श्रम
2 दिवसात श्रम,
श्रम प्रतिष्ठा,
प्रतिष्ठा.
प्रतिष्ठा आणि राष्ट्रीय एकता.
मग राष्ट्रीय एकात्मता म्हणजे नेमकं काय बरं? मग
आम्ही जो आमचा जो कॅम्प होता तो स्काउट गाईड मिळून एकत्र केला, म्हणजे सर्वांचा हातभार लागला तर आम्हाला मेहनत कमी करावी लागली.
हा समूह
मेहनत कमी करावी म्हणजे एकतेचा काय फायदा असतो मग आपल्याला?
एकता म्हणजे एकताने चांगलं
कुठलंही काम आपण सहज
करू
करू शकतो.
करू शकतो, कमी वेळात करू शकतो.
शकतो कमी वेळात.
अजून काय शिकायला मिळालं तुम्हाला या कॅम्पमध्ये?
मेहनत करायची कसं, म्हणजे एका दिवसात कसं किती मेहनत करून,
ते तर झालं, पण अजून काही मैत्रीपूर्ण संबंध तुमचे निर्माण झाले का? तुम्हाला आयत्या वेळेस काही परिस्थिती निर्माण झाली त्याच्यावर तुम्ही काही पर्याय शोधला का? उदाहरणार्थ तुम्ही आता स्वयंपाक करत होते, स्वयंपाक करत असताना अचानक एखादा पदार्थ उपलब्ध नसेल किंवा बनवताना एखादं साहित्य उपलब्ध नसेल, मग ते तुम्ही त्याची कशी सांगड घातली, ऍडजस्टमेंट कशी केली, असा काही अनुभव आला का?
जसं की आम्हाला लागणारं जे साहित्य होतं की इथे जे उपलब्ध नाही आहे ते आम्ही गाडीच्या मदतीने घरून आणू शकतो.
जंगलात तर गाडी.
दिनांक 7 जानेवारी रोजी दोंडाईचा येथील पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व MUD entertainment प्रोडक्शनतर्फे परिसरातील कचरा भंगार वेचणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान करण्यात आला. शहरातील राष्ट्रभाषा भवन येथे हा सन्मान सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Dhule मनपाच्या महापौर सौ प्रतिभाताई चौधरी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून API Shrimati Meena Tadvi, Shri Ekvira Devi मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ गुरव, ज्येष्ठ पत्रकार जयपाल सिंग सिसोदिया, सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रतिभा घोडके, सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशाली शिरसाट, सौ भावना बिसावा, राष्ट्रपती पदक प्राप्त मोनिका शिंपी, महसूल सहाय्यक सौ प्रतिभा शिंगाणे, विशाल ठाकूर, सौ मिनल अग्रवाल उपस्थित होते.
सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून कचरा भंगार वेचणाऱ्या महिलांना कचरेवाली भंगारवाली न हाक देता स्वच्छता दूत म्हणून संबोधिण्यात यावे असे घोषित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ पूजाताई खडसे, सामाजिक कार्यकर्त्या सौ सरोज पवार, योगेश माने, गोकुळ हिरे, प्रतिभा शिंगाणे, सामाजिक कार्यकर्ते व दिग्दर्शक अमित बडगुजर यांनी केले होते.
की मॅडम, मला असं असं माझ्या मनात एक कल्पना आहे की मला अशा अशा पद्धतीने कार्यक्रम करायचा आहे. पहिल्यांदा मी खरं तर थोडी विचारात पडली की म्हणताय ते कार्यक्रम करायचा ह्या पद्धतीने, पण तो कशा पद्धतीने जाईल, काय पडेल हा विचार करत होती. पण नंतर मी खरंच बघितलं की आपल्या समाजात ह्या ज्या महिला कामं करतात, ज्या कचरा गोळा करतात किंवा भंगार गोळा करतात, यांना खरंच कशाची अपेक्षा नसते. ठीक आहे, ते त्यांच्या पोटापाण्यासाठी करतात, त्याच्यातून दिवसभर त्यांना जे 100-200 रुपये मिळतील त्याच्यातून त्यांचा दिवस चालतो. पण खरंच ह्या महिलांचा सन्मान आपल्या समाजामध्ये झाला पाहिजे. आणि माझी खरंच महापौर ताई तुम्हाला एक खरंच विनंती आहे की तुम्ही एक पाऊल उचला, तुमच्यासोबत आम्ही पण येतो. आणि ह्या महिलांना जसं आपण विधवा महिलांसाठी पगार सुरू केलेले आहेत किंवा ज्या इतर आपण योजना केले, त्याच्याकडून आपण सरकारकडे ह्याची मागणी करू की ह्या महिलांनाही थोडंफार काहीतरी त्यांच्या रोजगाराच्या हिशोबाने किंवा एक त्यांच्या रोज ह्याच्या हिशोबाने आपण त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून. तर माझी खरंच मनापासून इच्छा आहे की ह्या महिलांचं, कारण ह्या महिला ज्या आहेत ह्यांचं आयुष्य मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. माझ्या भागात आता दोंडाईच्याहून आलेल्याही बऱ्याच महिला आहेत. मी त्यांना सांगितलं, एका शब्दावर त्या इथे यायला तयार झाल्या. मला एकीनेही म्हटलं नाही की त्या आम्ही Dhule ला येऊ तर आम्हाला भाडं लागेल, आम्हाला खर्च येईल, तर आम्ही कसा येऊ. वास्तविक त्यांना रोजच पैसे मिळतात असं नाहीये त्यांच्या कामातून, पण तरी त्या स्वखर्चाने इथे आलेल्या आहेत. तर माझं मत आहे की ह्या महिलांसाठी आपण खरंच समाजाकडनं आपण जे देणं लागतो समाजासाठी, त्याच्यामुळे आपण यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. त्याबद्दल मला तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. आणि अमित सर, मी तुमचे खूप खूप आभार मानते की ह्या इतक्या चांगल्या कार्यक्रमासाठी, म्हणजे हे पुण्याचं काम करण्याची संधी तुम्ही मला दिली. मला एक समाजसेवेच्या दृष्टीने एक खारीचा वाटा उचलता आला त्या निमित्ताने, म्हणून मी तुमचे खूप आभार मानते. तसं आमच्या सरोजताई पवार या माझ्यासोबत बऱ्याच महिन्यांपासून आहेत. त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, बचत गटाचे खूप मोठ्या प्रमाणावरती कामं त्या करतात. पण
ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांचे क्रीडा कौशल्य विकसित करण्यासाठी क्रीडा महोत्सव ही काळाची गरज आहे. या स्पर्धेत हरणे किंवा जिंकण्यापेक्षा उपलब्ध संधीचा पुरेपूर फायदा खेळाडूंनी उचलला पाहिजे, तसेच खेळासोबतच शिक्षणावरही लक्ष केंद्रित केले पाहिजे, असे प्रतिपादन आमदार कुणाल पाटील यांनी क्रीडा महोत्सवाच्या समारोपाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात केले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद Dhule चे माजी अध्यक्ष सुभाषदादा देवरे, जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान आप्पा गर्दे, माननीय डॉक्टर शिवाजी तात्या पाटील, संस्थेचे संचालक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव नाना पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ, माननीय प्रमोदभाऊ जैन, बापू खैरनार संस्थेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल बापू सिसोदे, गुणवंत दादा देवरे, शशिकाका रवंदळे, आयोजन यशस्वीतेसाठी संस्थेचे प्रशासन अधिकारी प्रमोदभाऊ पाटील, वरिष्ठ महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर MV Patil, प्राचार्य डॉक्टर MT Patil तथा महोत्सवाचे समन्वयक संस्थेचे रजिस्ट्रार नरेंद्र सुर्वे, NK Marathe, Chetan Marathe, Vinay Patil, Sudhakar Bhosale, Mahesh Sawale यांच्यासह सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख व प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी व श्री विशाल ठाकरे यांनी केले.
ये खुशी होता है कि मेरा स्कूल डेज मेरे को याद आ गया कि मैं भी ऐसे यहाँ पे कुछ लोग बैठे थे एंड मैं वहाँ पे बैठा था not long back, तो मेरे को वो दिन याद आ गया आज. एंड आपको जितना ये बड़ा प्लेग्राउंड मिला है तो ये आप लोग फॉर्चुनेट है. जो मैं जब मेरे स्कूल में था मेरे को इतना प्लेग्राउंड भी नहीं था खेलने के लिए, तो you are very fortunate people. And अभी भी मैनी जो मोस्ट ऑफ the schools है वहाँ पे भी इतना बड़ा बड़ा स्पोर्ट्स के लिए इम्पोर्टेंस दी नहीं जाती है. तो मेरा ये सभी रिक्वेस्ट है, यहाँ पे टीचर्स है, आप लोगों भी है, स्पोर्ट्स को आप एक
खूप छान वाटतंय की तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आणि जो हसू मला दिसतंय आणि ह्या आनंदामधून आता पुढे जाण्याची प्रेरणा तुम्हाला सर्वांना घ्यायची आहे. आज खरं तर आजच्या या कार्यक्रमामध्ये हर्षालीताई जेव्हा बोलत होती तेव्हा माझ्या डोळ्यासमोर भविष्यामध्ये घडणाऱ्या माझ्या मुली आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांमधल्या इंटरनॅशनल क्रिकेट खेळामध्ये जाणारे सर्व विद्यार्थी मला त्या ठिकाणी दिसत होते. आणि मला अभिमानाने सांगितलं पाहिजे की या संस्थेने, या दोघंही संस्थांनी, या ग्राउंडने भरपूर स्टेट आणि इंटरनॅशनल आणि नॅशनल प्लेयर्स दिलेले आहेत. काल उद्घाटनाच्या प्रसंगावरती जेव्हा आम्ही सर्व नॅशनल खेळाडूंना आणि आमच्या स्टेट खेळाडूंना बोलवलं तेव्हा फार मोठीच्या मोठी रांग त्या ठिकाणी निर्माण झाली होती. आणि त्यामुळे मला असं वाटलं की नाही, आमच्या ग्रामीण भागातली मुलंसुद्धा कुठे ना कुठेतरी मोठ्या ठिकाणी जात आहेत आणि खेळामध्ये नैपुण्य मिळवत आहेत. आणि मला 100% खात्री आहे की आज पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची आपण या ठिकाणी शिक्षण सर्व खेळ घेतले आणि तुमच्यामध्ये सुद्धा भविष्यामध्ये दडलेले बरेचसे प्लेयर्स मला दिसत आहेत.
मागच्या वेळी बऱ्याच मुलांनी त्या ठिकाणी पारितोषिकं मिळवले होते, त्यातले बरेचसे चेहरे मला समोर दिसत आहेत आणि मला असं वाटतं आहे की आतासुद्धा यावेळेसुद्धा ते काही ना काही पारितोषिक घेऊन जाणार आहेत. आज बऱ्याच मुलांना या ठिकाणी पारितोषिक मिळतील. बऱ्याच मुलांनी त्या पारितोषिकाकरता खूप चांगली मेहनत केलेली असून खूप चांगलं प्रदर्शनसुद्धा केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला सर्वांच्या मेहनतीला या ठिकाणी सलाम करतो.
Dhule महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने Dhule औद्योगिक वसाहतीत प्रशासनाचे काम सुलभ व्हावे म्हणून आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नाने प्रशासकीय इमारत बांधणे या कामासाठी 10 कोटी 12 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. आज झालेल्या या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात उद्योजक व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेस उद्योजकांनी आमदार फारुख शाह यांचे आभार मानले व अपेक्षा केली की Dhule जिल्ह्यातील उद्योग वाढवण्यासाठी Dhule जिल्ह्यात एक सेमिनार घेण्यात यावा, त्यामुळे उद्योजकांना चालना मिळेल व देशभरातील उद्योगपती आपले उद्योग लावण्यासाठी पुढे येतील. यापूर्वी आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नांमुळे Dhule औद्योगिक वसाहतीसाठी सुसज्ज अग्निशमन केंद्र उभारण्याचे काम प्रगतीपथावर असून औद्योगिक वसाहतीचा पाण्याचा प्रश्न देखील 37 कोटी रुपयांची हरण्यामाळ पाणीपुरवठा योजना मंजूर करून निकाली काढला आहे. शुभारंभाप्रसंगी आमदार फारुख शाह यांच्यासोबत भीकण हाजी शाह, डॉक्टर दीपश्री नाईक, निजाम सय्यद, इक्बाल शाह, डॉक्टर बापूराव पवार, आसिफ शाह, हारून खाटीक, सौद आलम, सलमान खान, रियाज शाह, समीर शाह, फैसल अन्सारी आदी उपस्थित होते.
Dhule MIDC येथे प्रादेशिक कार्यालयाचा उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतच असाल की मी आमदार झाल्यानंतर सुरुवातीपासून Dhule शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करतो आहे. शहरातील प्रमुख रस्ते काँक्रिटीकरण केले, रुंदीकरण केले, गटारी उभ्या केल्या आणि शहरात सर्वात जास्त इमारती मंजूर करून आणल्या. त्यात एक प्रादेशिक कार्यालय आहे, त्याचं उद्घाटन आम्ही येत्या 15 दिवसात करणारच आहोत. त्या इमारतीमध्ये सर्व ऑफिसेस एका छताखाली आणण्याचा आमचा मानस आहे आणि ह्या MIDCत माझा स्वतःचा एक युनिट आहे आणि माझे जे बंधू आहे त्यांचे पण 3 युनिट इथे MIDCत आहे. आणि MIDCचे जे उद्योजक आहे, जे उत्पादक आहे, त्यांची काय काय समस्या आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव होती आणि धुळेकर नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून MIDCचा बळकटीकरण व्हावा यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करतो आहे. मी वर्षभरापूर्वी नामदार उदय सामंत साहेबांना भेटून आणि विविध विविध समस्या मांडल्या होत्या आणि माझे चार प्रमुख मागण्या होत्या की आमच्या जे MIDCचा भाग आहे तिथे स्वतःचा फायर स्टेशन नाही. इथे जर कुठल्या कंपनीला आग लागली तर ती आग विझवण्यासाठी आम्हाला Dhule महानगरपालिकेचे बंब मागावे लागत होते आणि तोपर्यंत खूप उशीर होत होता आणि जास्त नुकसान आमच्या कंपन्यांचा होत होता. म्हणून आम्ही उदय सामंत साहेबांना विनंती केली आणि Dhule MIDCसाठी एक फायर स्टेशन मंजूर करून दिला आणि त्याचं काम जोमात सुरू आहे. त्यानंतर अनेक उद्योजकांनी माझ्याकडे मागणी केली होती की Dhule MIDCसाठी जे डॅम आहे त्याच्या पाणी आम्हाला कमी पडत आहे, म्हणून आम्ही हरणामाळपासून MIDCपर्यंत पाणी आणण्याचा हा प्रस्ताव सादर केलेला होता. त्याला पण मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा टेंडर पुढच्या आठवड्यात आम्ही काढणार आहोत. त्याच धर्तीवर इथले जे RO आहे त्यांनी माझ्याकडे विनंती केली होती की आमच्यावर जळगावचा पण भार आहे आणि आम्हाला स्वतःचा एक RO कार्यालय नाही, म्हणून ते रेस्ट हाऊसमध्ये त्यांचा कामकाज सुरू होता. मी उदय सामंत साहेबांना विनंती करून त्यासाठी पण 12 कोटी रुपये एक रिजनल ऑफिससाठी मंजूर करून दिलेले आहे. त्याच कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज ह्यावेळी माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ बंधू हाजी भिकन साहेब, तसेच आमची महिला अध्यक्षा दीपा मॅडम, डॉक्टर बापूराव पवार, इक्बालभाई शाह, हारूनभाई खाटीक आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
Dhule शहरातील Kisanrao Sonuji Karankal new city high school येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या कार्याला उजाळा दिला होता. याप्रसंगी प्रमुख अतिथी शाळेच्या ज्येष्ठ पर्यवेक्षिका सौ जे. जे. जोशी मॅडम ह्या होत्या. त्यांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाई फुले यांचे कार्य आणि विचार यांचा उहापोह करून आजच्या काळातही सावित्रींचे विचार किती अनमोल आहेत हे स्वरचित कवितेतून व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री जे. पी. कुईटे सर यांनी अध्यक्षीय समारोप करताना सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणातील योगदान याविषयी मार्गदर्शन केले. आजच्या काळात महिला उच्च शिक्षणात अग्रेसर आहेत यांचे श्रेय सावित्रीबाईंना जाते. शाळेचे उपमुख्याध्यापक श्री R. K. Pathak sir व पर्यवेक्षिका श्रीमती HD. Kulkarni madam हे कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक मंडळातर्फे आणि आंतरवासिता प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व रिपीट. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार आंतरवासिता प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी केले. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. Dhule येथील सिंधुरत्नोत्सव मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हे महानाट्य सादर. पाठपुराव्यातून 276 कोटीतून राष्ट्रीय महामार्गाचे काम, खासदार डॉक्टर सुभाष भामरे. साक्री तालुक्यातील हट्टी खुर्द येथील माध्यमिक विद्यालयात 16वे स्काउट गाईड शिबिर संपन्न. धुळ्यात गरीब गरजू महिलांचा सन्मान. धुळ्यात क्रीडा महोत्सवाची उत्साहात सांगता. Dhule औद्योगिक वसाहतीत विभागीय प्रशासकीय कामाचा शुभारंभ. Kisanrao Sonoji Karankal new city high school Dhule येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.